नमस्कार, मी दीपाली पेडामकर. आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या चालू आहेत, लहान मुलं वगैरे घरी असतात आणि आपल्याला त्यांना काही नाही काही नाश्ता बनवून द्यायला लागतं की सतत आपल्याला काहीतरी आपण मागतच असतं खाण्यासाठी. तर आज मी तुमच्यासाठी आणले आहे एकदा पापड पाण्यात भिजवून तर बघा, अशी एक अफलातून भन्नाट रेसिपी होते घरातल्या साहित्यांमध्ये आणि कमी वेळामध्ये होणारी रेसिपी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Thank you.
इकडे मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे, चिमूटभर हळद घेतले, लाल तिखट, चवीपुरतं मीठ, थोडंसं जिरं घेतलं आहे, हे एवढंसं ओवा घेतलेला आहे, क्रश करून टाकूया आपण. आणि आता याच्यात थोडंसं पाणी घालून ह्याचं बॅटर करून घेऊया. थोडं थोडं ह्याचं करून आपण चांगल्यापैकी बॅटर करून घ्यायचं आहे आपल्याला. या बघा, असं घट्ट ठेवलेलं आहे, जास्त पातळ करायचं नाही आपल्याला हे. हे आता आपण साईडला ठेवूया. इकडे मी ना पॅन गरम करायला ठेवला आहे. आता याच्यामध्ये मी तेल टाकत आहे. याच्यामध्ये आता मी राई टाकत आहे, थोडंसं जिरं, लसूण टाकूया. हे चांगलं आपण परतवून घेऊया. लसूण थोडा परतून झालं की आपण ह्याच्यामध्ये लगेच ह्या कमी तिखटाच्या मिरच्या आणि कढीपत्ता टाकत आहे. आता हे आपलं चांगल्यापैकी परतून झालेलं आहे. ह्याच्यामध्ये मी एक कांदा टाकत आहे, छोटासा कापलेला.
याच्यामध्ये आपण आता थोडंसं मीठ टाकूया, जेणेकरून हे लवकर शिजेल. कांदा आपला इथे चांगल्यापैकी परतून झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये हळद टाकूया. याच्यामध्ये थोडंसं आपण लाल तिखट टाकूया आणि हे चांगलं आता आपण परतून घेऊया. आणि इकडे मी मॅश केलेले बटाटे ठेवलेले आहेत. हे तीन बटाटे घेतलेले आहेत मी आणि कापून घेतलेले आहेत ते बारीक करून. इथे आपल्याला बटाटे थोडेसे मॅश करून घ्यायचे आहेत, म्हणून हे पावभाजी मॅशाने मी थोडंसं मॅश करून घेत आहे. आता आपण ह्याला थोडेसं झाकण लावूया, म्हणजे वाफ लागेल ह्याला. झाकण लावूया आपण पाच मिनिटासाठी. आता आपण चेक करूया. इथे भाजी आपली छानपैकी वाफून झालेली आहे. आता याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकत आहे. आता ही भाजी आपली रेडी आहे. आता मी गॅस बंद करत आहे. इकडे मी आपले साधे पापड घेतले उडदाचे, जे छोटे पापड जे आपण घरी नॉर्मल वापरतो तेच घेतलेले आहेत मी इकडे. आता हे पापड आपल्याला मी पाणी घेतलेलं आहे आणि हे पापड आपल्याला याच्यामध्ये असे भिजवायचे आहेत. हलकेसे एकदम थोडेसे सॉफ्ट करून घ्यायचे त्याला.
हलकेसे याला भिजवून घ्यायचे छानपैकी, जेणेकरून पापड थोडं हलकंसं नरम होईल. आणि हे पापड इकडे असं ठेवायचं आहे आपल्याला. आणि जे आपण चण्याचं बॅटर केलं होतं हे आलं, हे याच्यावरती आपल्याला असं पसरवायचं आहे. तुम्ही मोठे पापड पण घेऊ शकता, अगदी मोठे असतात ते, पण माझ्याकडे हे अवेलेबल होते म्हणून मी हेच वापरले तिथे. ते मी जी बटाट्याची भाजी केली होती त्याचे असे छोटे छोटे रोल केले, त्याच्यामध्ये मी कढीपत्ता वगैरे सर्व घेतलेला आहे, कारण लहान मुलांच्या पोटामध्ये कढीपत्ता वगैरे गेला पाहिजे म्हणून मी हे घेतलेला आहे कढीपत्ता पण. आणि हे आता आपल्याला हे रोल ह्याच्यावरती असे ठेवायचे आहेत आणि हे असे रोल करून घ्यायचे आपल्याला. आणि हे आपले पापड रोल पापड रोल आपले रेडी आहेत. हे अशा पद्धतीने आपल्याला करून घ्यायचे आहेत. बाकीचे पण मी असेच रेडी करून घेत आहे. इकडे मी पापड रोल असे तयार करून घेतलेले आहेत आणि इकडे मी तेलसुद्धा गरम करत ठेवलेलं आहे आणि तेल आपलं छानपैकी गरम झालेलं आहे. तर आपण हे रोल आता याच्यामध्ये सोडूया. गॅस आपल्याला मीडियममध्येच फ्राय करायचे आहेत, कारण पापड आहेत ते पटकन शिजतात. अगदी गॅस फास्ट नका ठेवू तुम्ही. हे हे पापड रोल आपले तयार आहेत. मी बाकीचे पण असेच फ्राय करून घेते आणि मग तुम्हाला सर्विंग प्लेटमध्ये काढून दाखवते. हे आहेत माझे पापड रोलची डिश. तुम्हाला कशी वाटली ही कमेंट करून सांगा. आवडल्यास तर लाईक शेअर करायला विसरू नका. कमेंट पण नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईबचं बटन नक्की दाबा.